हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर छान दिवसाची छान अशी सुरुवात झालेली होती. सकाळचे 5:45 वाजलेले होते आणि सकाळी लवकर उठल्यामुळे कामेसुद्धा लवकर आवरतात, तर त्याच्यामुळे मी सकाळी थोडंसं लवकर उठण्याचंच प्रेफर करते. तर आज सकाळी खूप किचनमध्ये घाई गडबड होणार होती, कारण की सकाळी सकाळी टिफिन असला की माझ्यासारखंच सगळ्यांचंच असेल, खूप गडबड असते, खूप गोंधळ असतो, सगळं पटकन उरकावं लागतं. तर तेच आता आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता इथे सकाळी उठल्यानंतर मी पहिल्यांदा चहा घेते, कारण की चहा घेतल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. जोपर्यंत चहा घेत नाही तोपर्यंत मी पुढची कामांना काही सुरुवात करत नाही. आणि एक सवय लागून गेलेली आहे उठल्या उठल्या चहा घ्यायची. तर एक दिवस जरी चहा नाही घेतला तरी पण असं चुकल्यासारखं वाटतं मला. तर त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिल्यांदा उठल्यानंतरनं चहा घेते आणि चहामध्ये आलं तर कंपल्सरी मला लागतंच लागतं, कारण की आलं टाकल्यानंतरनं चहा खूप छान लागतो आणि फ्रेशसुद्धा वाटतं. तर त्याच्यामुळे मी चहामध्ये आलंच टाकते जास्त करून. आणि बाकीचे सगळे कोरा चहाच घेतात, पण मला दुधाचा चहा लागतो. तर आधी त्यांच्यासाठी चहा ठेवला सगळ्यांसाठी आणि सकाळी सगळे लवकरच उठतात, तर त्याच्यामुळे चहासुद्धा लवकर होतो. तर इकडे चहा ठेवला होता गॅसवरती. त्याच्यानंतर मग इकडे मी पीठ मळण्यासाठी घेणार होते, कारण की थोड्या वेळ पीठ भिजलं की चपात्या खूप छान येतात आणि फुगतातसुद्धा. तर त्याच्यामुळे पीठ मळून झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं व्यवस्थित असं भिजून दिलं की मग त्याच्या चपात्यासुद्धा चांगल्या होतात आणि एकदम मऊसूद अशा चपात्या राहतात. तर त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी चहा ठेवल्यानंतर पीठ मळून घेते, जेणेकरून जोपर्यंत चहा वगैरे घेणार आहे मी किंवा जोपर्यंत दुधाच्या पिशव्या पॅकिंग करणार आहे तर तोपर्यंत पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजतं. आणि टिफिनसाठी सकाळी डबा द्यायचा म्हटलं तर चपात्या या लागतातच लागतात. तर त्याच्यामुळे मग मी आधी चहा ठेवला आणि मग त्यानंतरनं पीठ मळण्यासाठी घेतलं. आणि डब्याची गडबड असली की सकाळी लवकरात लवकर सगळं उरकावं लागतं. दोन हात असतात पण ते सुद्धा इतक्या फास्ट आणि स्पीडमध्ये चालवावे लागतात की काय सांगायलाच नको. आणि जर घरात लहान मुलांचा टिफिन द्यायचा म्हटलं तर खूपच तारेवरची कसरत होते. आणि आता तर जीविकाला 2 टिफिन द्यावे लागतात, एक स्नॅक्ससाठी द्यावा लागतो आणि एक चपाती आणि भाजीचा द्यावा लागतो. तर त्याच्यामुळे काय होतं की कितीही कामे पटकन उरकण्याचा प्रयत्न केला तरी पण गडबड ही होतेच होते. आणि जसं जसं स्कूलचा टायमिंग जवळ येतो तसं तसं तर मग अजूनच जोरात हात चालवावे लागतात. आणि आपण कितीही लवकर उठलो तरी पण काही ना काहीतरी करायचं हे राहूनच जातं. आणि लहान मुलं जर असली तर त्यांचं सॉक्स कुठे असतात, रुमाल दुसरीकडेच असतो, कुणाचं काय सापडत नाही, असं चालूच असतं. तर चला असो.
तर आता इथे मी आधी पीठ वगैरे मळून घेतलं, त्यानंतर ओटा व्यवस्थित क्लीन करून घेतला. थोडंफार जे पीठ सांडलेलं होतं ओट्यावरती तर ते मी व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं. आणि मग चहा तोपर्यंत माझा हा उकळलेलाच होता. त्यानंतरनं एक ग्लास पाणी घेतलं आधी, कारण की रात्रभर आपण काही पाणी वगैरे घेत नाही, तर सकाळी उठल्यानंतरनं थोडंसं एक ग्लासभर तरी पाणी प्यावं. तर आधी पाणी वगैरे घेतलं आणि त्यानंतरनं मग आता इथे मी स्वतःसाठी सुद्धा चहा ठेवणार होते, कारण की मला कोरा चहा प्यायला नाही आवडत. तर त्याच्यामुळे मग मी इथे माझ्यासाठी थोडासा चहा ठेवत होते. आणि सगळ्यांना सवय आहे कोरा चहा घेण्याची, तर त्याच्यामुळे दुधाचा चहा त्यांना आवडत नाही. पण प्रत्येकाची आवडनिवड ही वेगवेगळी असते, तर ज्याला जसं आवडतं तसं द्यावं लागतं. तर दुसरीकडे मी दूधसुद्धा गरम करून घेतलेलं होतं आणि थोडा आता चहासुद्धा माझा झालेला होता. तर मग म्हटलं आधी चहा वगैरे घेऊयात. मग चहा वगैरे घेतला मी. त्यानंतरनं मग जीविकासाठी इथे शेपूची भाजी मी तिच्या टिफिनसाठी करत होते, कारण की तिला शेपूची भाजी खूप आवडते. म्हणजे तिला रोज जरी शेपूची भाजी टिफिनला दिली तरीसुद्धा ती असं खायला कंटाळा करणार नाही, तिची खूप फेवरेट आहे. तर तिच्यासाठी इथे मी भाजी वगैरे करून घेत होते. आणि नाश्त्यासाठी सुद्धा मी तिला देतच असते चपाती भाजी, किंवा मग तिला जे काही खायचे ते मी तिला करून देत असते. कारण की एकदा सकाळी ती 8-8:30ला घरातून गेली की ती डायरेक्ट दुपारी 3-3:30लाच ती घरात येते. आणि कसं शाळेमध्ये ब्रेक होतो त्यांना, पण कसं मुलांचं कसं घरात त्यांची खाण्याची पद्धत थोडी वेगळी असते. स्कूलमध्ये कसं थोडंसं बोलत वगैरे बेल कधी वाजते ते ते तिलाच कळत नाही. आणि मग कधी कधी काय होतं, तिचा टिफिनसुद्धा स्नॅकचा थोडासा राहतो खायचा आणि स्नॅकचा ब्रेक असतो तर पटकन बेल वाजते, 10 मिनटाचाच असतो तिचा ब्रेक. आणि म्हणून मग तिचं कधी कधी काय होतं, गडबडीत थोडासा टिफिन खायचा राहतो. मग त्याच्यासाठी ती जर असं घरातून खाऊन गेली थोडंफार तर मग जरी स्नॅकचा अर्धा डब्बा तिने फिनिश केला तरीसुद्धा चालतं, कारण की ती जातानाच पोटभर खाऊन जाते. तर आता इथे मी दुसरीकडे तिची भाजी झालेली होती, तर त्याच कढईत आता इथे मी टोमॅटोची चटणी करणार होते. तर त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं होतं, त्यामध्ये जिरी आणि मोहरी व्यवस्थित अशी तडतडून दिली. आणि जिरी मोहरी व्यवस्थित तडतडली की भाजीत त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. तर त्यानंतर मग मी त्यामध्ये मिरच्या ॲड केल्या. मिरच्या व्यवस्थित अशा परतून द्यायच्या, जेणेकरून त्याचा जो तिखटपणा असतो तो भाजीमध्ये व्यवस्थित उतरतो. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये कांदा ॲड केला आणि टोमॅटोची चटणी होती तर त्यासाठी मी 5-6 टोमॅटो चिरून घेतले होते आणि छोटे 2 कांदे चिरून घेतलेले होते. आणि खूप छान झाली होती ही चटणी खायलासुद्धा, अगदी झटपट झाली, तयार होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. आणि आमच्या इकडे तिखट थोडंसं जास्त लागतं, तर त्याच्यासाठी मी मिरच्यासुद्धा जास्त घेतलेल्या होत्या. तर इथे आधी मी आता कांदा टाकून घेतला, कांदा व्यवस्थित असा परतून द्यायचा.
आणि कांद्याला सतत हलवत राहायचं, नाही तर काय होतं की साईडचा जो कांदा असतो तो थोडासा असं काळपट पडण्याची शक्यता असते, तर त्याच्यामुळे हलवताना व्यवस्थित सारखं असं हलवत राहायचं. त्यानंतर यामध्ये जे काही मी टोमॅटो चिरलेले होते तर ते यामध्ये मी मिक्स करून घेतले. आणि टोमॅटोसुद्धा म्हणजे जास्त आवडत नाही कुणाला टोमॅटोची चटणी, पण टोमॅटोची चटणी त्या दिवशी खूप छान झालेली होती, तर सगळ्यांना आवडली. जास्त कोण खात नाही टोमॅटोची चटणी, पण भाजीला काही नव्हतं तर मग जे आहे तर तेच मी केलं आणि झालीसुद्धा खूप छान होती, उलट सर्वांना खूप आवडली. आणि आता यामध्ये मी हळद टाकली, त्यानंतर चवीनुसार मीठ मी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि जर तुम्हाला मसाला ह्याच्यात ॲड करायचा नसेल तरीसुद्धा चालेल, कारण आपण ऑलरेडीच यामध्ये मिरच्या टाकून घेतलेल्या होत्या. पण आमच्या इकडे जास्त तिखट लागतं तर त्याच्यामुळे मी यामध्ये थोडीशी मिरची पावडरसुद्धा ॲड केलेली होती, कारण की जर थोडंसं तिखट जरी कमी असलं तरी भाजीची चव थोडीशी वेगळी लागते आणि ज्याला तिखट खायची सवय असते तर त्यांचं तर काय तिखटाशिवाय होतच नाही. आणि वरून मग यावरती मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली होती. कोथिंबीरमुळे काय होतं ना, भाजी खूप छान दिसते. तर आता आपल्याला हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये काही पाणी वगैरे टाकण्याची गरज नाही, कारण की टोमॅटोला ऑलरेडीच पाणी सुटतं. तर तुम्ही एक 5 ते 10 मिनटं यावरती झाकण ठेवून दिलं की आपोआपच आपली टोमॅटोची चटणी तयार होते, पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही. तर तशी चटणी बिना पाण्याचीच शिजवून घ्यायची, कारण की टोमॅटोला पाणी नंतर न सुटतं. तर झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटात आपली इथे चटणी बनवून तयार होते. तर आता इकडे चटणीसुद्धा माझी तयार झालेली होती. तर त्यानंतरनं मग मी जीविकाला उठवलं, मग तिने अंघोळ वगैरे करून घेतली. त्यानंतरनं तिला नाश्त्यासाठी चपाती आणि भाजी दिली. तर जोपर्यंत तिचा नाश्ता होतोय तोपर्यंत ज्या काही राहिलेल्या चपात्या आहेत तर त्या मी करून घेणार होते. मग काय होतं की ती उठल्यानंतरनं आधी थोड्या चपात्या मी करून घेते, जेणेकरून तिची अंघोळ होईपर्यंत थोड्या चपात्या होतात. आणि मग तिला नाश्ता करायचं म्हटलं की चपाती भाजी तिला दिली की तिची ती खाते बाहेर बसून. मग तोपर्यंत ज्या काही राहिलेल्या चपात्या आहेत तर त्या मी उरकून घेते, जेणेकरून काय होतं की तिचं जोपर्यंत होतंय तोपर्यंत माझीसुद्धा कामे होतात. आणि इकडे दुसरीकडे कसं होतं की मग टिफिनसुद्धा द्यायचा असतो, तर मग सकाळी सगळं लवकर लवकरच उरकावं लागतं आणि हातसुद्धा खूप फास्टमध्ये चालवावे लागतात. आणि जसं टायमिंग जवळ येतो स्कूलचा तर तेव्हा तर मग अजूनच गडबड होते. तर आता तिचा नाश्ता होतोय तोपर्यंत इकडे माझ्या चपात्यासुद्धा होतात. आणि मग चपात्या झाल्यानंतर मी लगेचच तिचा टिफिन तयार करायला घेते. मग 2 टिफिन असतात तर त्याच्यामुळे मग एका टिफिनमध्ये स्नॅकमध्ये ती काही नेते, म्हणजे जे काही तिला आवडेल, चिप्स किंवा मग कधी कधी फ्रूट्स असतात, मग किंवा कधी कधी तिला जे काही आवडेल ते ती नेते. जसं तिला आवडेल फरसाण वगैरे घरात असेल किंवा बिस्किट्स असतील तर असं ती घेऊन जाते. तर तिला जे आवडेल तेच मी देते, कारण की दिवसभर तिला स्कूलमध्येच थांबावं लागतं, तर त्याच्यामुळे जे तिला आवडेल ते ती नेते. आणि एका डब्यामध्ये चपाती भाजी ही कंपल्सरी असतेच असते, कारण की एक डबा स्नॅकचा असला तर पोळी भाजी ही हवीच हवी. तर आता इथे चपात्या झाल्यानंतर ना मी ओटा थोडंसं जे पीठ सांडलेलं होतं ते क्लीन करून घेतलं. त्यानंतरनं जे पोलपट आणि लाटणं होतं तर ते सुद्धा मी व्यवस्थित धुवून ठेवलं. तर बऱ्याचशा लेडीज काय करतात की ते पुसूनच ठेवतात, पण मला असं वाटतं की धुवून ठेवावं ते, कारण की आपण त्याच्यावरती चपात्या वगैरे रोज करतो. तर इकडे चपात्या माझ्या झालेल्या होत्या, तर दुसरीकडे बघा जीविकासुद्धा रेडी झालेली होती आणि ती स्वतःच तिचं उरकते, म्हणजे तिच्या मूडवरती असतं. जर तिचा मूड चांगला असेल तर ती स्वतःच सगळं उरकून बसते आणि जर तिचा मूड नसेल तर मग तिला सारखं सांगावं लागतं हे कर ते कर. आणि तिचे थोडेसे केस मोठे आहेत तर त्याच्यामुळे मग काय होतं की तिचे दोन बो असे साईडला बांधावे लागतात. तर तिला नाही आवडत असं बांधलेलं पोनीवरती, पण स्कूलमध्ये अलाउड नाही आहे तसं केस घेऊन फिरणं. आणि तिला केस कट करूयात म्हटलं तर तरीसुद्धा ती करायला नको म्हणते. तर त्याच्यामुळे मग मला सकाळी सकाळी यामध्ये थोडासा वेळ जातो. पण आता तिला आवडते तर काय करणार, कारण की तिला केस कापायची म्हटलं की ती रडायला सुरुवात करते. तर इथे तिच्याशी गप्पा मारता मारता मी तिच्या पोणी वगैरे बांधून देत होते. आणि सकाळी उठल्यानंतर न तिचं चालू असतं, मला ही अशी म्हटली स्कूलमध्ये, मॅमनी हे सांगितलंय, माझी फ्रेंड अशी बोलते, अशा तिच्या गप्पा चालू असतात सकाळी. आणि इतकी बोलते ती की काय सांगायलाच नको. आणि ती जर घरातून बाहेर गेली तर घर पूर्ण शांत होतं. आम्हाला तर अजिबात घरामध्ये करमत नाही ती जर स्कूलला गेली की. आणि ती जशी येते स्कूलमध्ये तर जसं का काय वादळच आले असं आम्हाला फील होतं. तिची जेव्हा एंट्री होती ना तिथूनच तिची ओरडायला सुरुवात होती 3 वाजता आल्यानंतर ना. आणि ती नसली घरात की खूप शांत शांतसुद्धा वाटतं. तर आता इथे मी तिला म्हणत होते की तू तिकडे तोंड करून बस, मला पोनी नीट नाही बांधता येते, तरीसुद्धा तिचं आपलं हलणं डुलणं चालूच होतं. तर आता तिचं सगळं उरकून वगैरे घेतलं, तिचं आवरलं, तिचा मेकअप वगैरे केला आणि मग तिला उठायला सुद्धा आज थोडंसं लेट झालेलं होतं, कारण की तिला आज जायचा मूड नव्हता, पण तरीसुद्धा ती उठली आणि आवरून वगैरे घेतलं तिने. आणि मग 5 मिनटं शिल्लक असतात तर तोपर्यंत तिच्या गप्पा वगैरे होतात. तर त्यानंतर मग मी तिला स्कूलला सोडून आले, स्कूल जवळच आहे इथे. तर त्यानंतर मग मी इथे भांडी घासायला सुरुवात केली, कारण की नाश्ता वगैरे माझा करून झालेला होता.
तर आता इथे दुधाची भांडी वगैरे घासून घेतल्यानंतर ना कसं सगळी भांडी झाल्यानंतर दुधाची भांडी ही मी क्लीन करून घेते, कारण की सगळी भांडी तर घासून झालेली होती, फक्त दुधाची जी काही बादली वगैरे असते तर ती क्लीन करून घ्यावी लागते, कारण की रोजच्या रोज जर क्लिनिंग केली नाही तर मग दुधाचा थोडासा कसं वाससुद्धा येतो, तर त्याच्यामुळे कसं व्यवस्थित ती रोजच्या रोज क्लीन करावी लागते, कारण की बाहेर दूध जातं, बरेचसे गिऱ्हाईक आहेत त्यांच्याकडे, तर त्याच्यामुळे त्यासाठी थोडीशी काळजीसुद्धा घ्यावी लागते. आणि आम्हीसुद्धा घरी दूध वापरतो, तर त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित असं क्लीन करून घ्यावं लागतं. त्यानंतरनं जे काही दुधाचं कॅन्ड असतं मोठं, तर ते सुद्धा स्वच्छ करून घ्यावं लागतं, कारण की आम्ही मशनीने दूध काढतो, तर त्याच्यामुळे हे कॅन्ड रोजच्या रोज क्लीन करावं लागतं. थोडंसं जडसुद्धा आहे आणि क्लिनिंग करताना कसं थोडासा प्रॉब्लेमसुद्धा होतो, कारण की खूप जड आहे हे कॅन. तर ते आधी व्यवस्थित असं धुवून वगैरे ठेवलं, त्यानंतरनं भांडी वगैरे घासून घेतली, ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि तोपर्यंत जीविकाचे आजोबा आलेले होते दूध घालून, तर त्यांच्यासाठी भाकरी केलेली होती, तर त्यांचासुद्धा नाश्ता झालेला होता. मग तीसुद्धा मी भांडी धुवून घेतली लगेच, कारण की मग म्हटलं एकदा बेसिंगमध्ये राहिली की राहून जातील. आणि दुसरीकडे वरणालासुद्धा फोडणी देऊन घेतली. आणि मग कसं होतं, सकाळची ही अशी घाई गडबड असते, सगळ्यांच्या आवडीनिवडीनुसार भाज्या कराव्या लागतात. तर कधी कधी असं वाटतं की काय MasterChefमध्येच आपण एंट्री केली का काय काय माहिती, इतकी धावपळ होते, सगळं टायमिंगच्या आत करावं लागतं, वेळेच्या म्हणजे वेळेच्या अभावीत सगळं करावं लागतं. जोपर्यंत वेळ होतोय त्याच्या आधी आपली सगळी कामे उरकावी लागतात. आणि स्पेशली जे डब्याची कामे असतात ना, तर ती तर टायमिंगलाच व्हावे लागतात डबे, आणि सगळं आपल्यावरतीच डिपेंड असतं. घरातल्या सगळ्यांचे डबे बाहेर जाणे किंवा त्यांना नाश्ता टाईममध्ये मिळणे, हे सगळं एका गृहिणीवरतीच अवलंबून असतं. जर तिला थोडासा जरी लेट झाला तर सगळ्या घराला लेट होतं असं मला तरी वाटतं. तर त्याच्यामुळे आपणच आपले हात थोडेसे फास्ट चालवावे लागतात, कारण की आपल्याला जर लेट झालं तर मग मुलांना लेट होतं आणि बाकीच्या घरातल्या मेंबर्सलासुद्धा बाहेर जायचं असेल तर त्यांनासुद्धा लेट होतं. तर त्याच्यामुळे सकाळी सकाळी हातही पटकन चालवावे लागतात. आणि आता सवय झालेली आहे तर त्याच्यामुळे एवढं असं काही फारसं वाटत नाही, आणि सवय आहे रोजच्याच कामांची, तर त्याच्यामुळे असं वेगळं असं काही वाटत नाही. सवय आहे रोज करायची, तर त्याच्यामुळे कामेसुद्धा लवकर आवरतात आणि वेळेच्या आधी कामे होतात. तर त्यानंतर बघा मी किचन व्यवस्थित असा पुसून घेतला, क्लीन करून घेतला आणि जो काही स्वयंपाक होता केलेला तर तो सुद्धा मी इथे साईडला भांड्यांमध्ये काढून ठेवलेला होता. आणि ही भांडीसुद्धा दुपारी मग रिकामी होतात, कारण की दुपारी एकदा जेवण झाल्यानंतर मग पुन्हा ती घासून वगैरे व्यवस्थित छोट्या भांड्यांमध्ये ज्या काही भाज्या आहेत त्या काढून घ्यायच्या. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.